Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
बारामतीमध्ये आज ओबीसी समाज एकवटलेला आहे. ओबीसी बांधवांनी आज एल्गार मोर्चाचं आयोजन केलेलं होतं. आपल्यासोबत इथले काही स्थानिक पदाधिकारी आहेत. काय सांगाल, आज मोर्चाचं आयोजन केलेलं आहे, नेमका काय मागणी आहे आणि पोलिसांचं काय नेमकं म्हणणं आहे?
नेमकी आमची मागणी एक दोन तारखेला आम्ही प्रांत साहेबांना पत्र देऊन, पोलिसांना पत्र देऊन सांगितलं की आमच्यावरती अश्लील प्रकारे आमच्या जातींना खाली बघण्यासारख्या शिव्या घातल्या जातात व्हिडिओ करून. जरांगे पाटील साहेबांसारखा उच्च विद्वान माणूस मुंबईच्या इंटरनॅशनल स्टेजवर बसून आमच्या लाकडं घालायची भाषा करतो आणि आम्ही गुन्हा दाखल करायची मागणी करायला मागणी केली तर ढिम्म प्रशासन काय करत नाही. आम्ही स्पष्ट सांगितलं होतं, गुन्हा नाही दाखल झाला तर पाच तारखेला ओबीसीचा साडेतीनशे चारशे जाती आपल्या दालनात घेऊन येणार आहे, तरीही ढिम्म प्रशासनानं काही केलं नाही. म्हणून आज जरांगे पाटील साहेबांवर, दादांवर गुन्हा दाखल झाल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही.
पण आज मोर्चा एकत्र लोक, मोर्चा कधी सुरू होणार आहे? कारण लोक सगळे एकत्र जमलाय तुम्ही, मोर्चा नेमके कुठल्या मार्गे जाणार आहे आणि नेमकी काय मागणी आहे असणार आहे, सुरुवात कधी होणार आहे?
मोर्चाला आता थोड्या वेळात आमचे जे काय वरिष्ठ लोक आदेश घेऊन येत आहेत त्यांच्या सोबतीने आम्ही मोर्चाला सुरुवात करणार आहे. इथून बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला तिथं अभिवादन करणार आहे आणि तिथून प्रांत कार्यालयात जाऊन आम्ही तिथं स्टेज टाकलेला आहे, तिथं आमची सभा होणार आहे, आमचे ज्येष्ठ लोक मार्गदर्शन करणार आहे आणि तिथून पुढं आमचं पुढचं महाराष्ट्राचं आंदोलन ठरणार आहे. पण आज जरांगे पाटलांवर गुन्हा दाखल करणे हा आमची प्रमुख मागणी आहे.
तुम्ही काय सांगाल, आज वेशभूषा तुमची वेगळी दिसते आहे, वेशभूषा काय आहे नेमकी तुमच्या, काय
आज आम्ही या वेशभूषेच्या माध्यमातून सरकारला एकच सांगायचा प्रयत्न करतोय की खरा ओबीसी समाज आम्ही आहे. ही जी आमच्यात घुसखोरी झालेली आहे ही डुप्लिकेट ओबीसी आहे. ही वेशभूषा करण्यापाठीमागचा हा उद्देश आहे आमचा.
काय आज पोलिसांकडून परवानगी नाकारली जाते असं समजत आहे काय?
हा, ते काय काल ते आज दादा उपमुख्यमंत्री या ठिकाणी होते, त्यांच्याशी पोलिसांची बैठक झाली आणि त्या बैठकीत काय ठरलं असेल त्यांनी आम्हाला परवानगी नाकारली. त्यावेळेस आम्ही त्यांना सांगितलं तुमची परवानगी जरी नसली तरी आम्ही आमचा मोर्चा काढणार आहोत, तुम्हाला आमच्यावरती गुन्हे दाखल करायचे असेल हरकत नाही, गुन्हे दाखल केले तरी चालते.
पण मग असं का, तुम्ही जर निवेदन दिलेलं आहे की पाच तारखेला मोर्चा होणार आहे, तर आज पोलिसांनी अचानक तुम्हाला काय सांगितलंय किंवा तुम्हाला याच्या संदर्भात आधी काही नोटीस वगैरे दिली आहेत का?
बिलकुल नाही, काही नोटीस दिली नाही. दोन तारखेला आम्ही निवेदन दिलं होतं. ला, लाज वाटते ह्या गोष्टीची की प्रांत काल आम्हाला पोलीस स्टेशनला गेल्यावर कळालं दोन तारखेचं निवेदन अजून प्रांतांनी पोलीस स्टेशनला दिलंच नाही. म्हणजे प्रांत देखील किती चांगल्या पद्धतीने काम करतात ते आपल्याला दिसतंय. आणि मी मगाशीच सांगितलं ना, ऍडिशनल एसपीचं काय नाही, उपमुख्यमंत्री साहेबांची इथं बैठक झाली आणि उपमुख्यमंत्री साहेबांनी ह्यांना आदेश दिले की बाबा मोर्चा काढू नका. मग मला डीवाय ऍडिशनल एसपी साहेबांना सांगायचंय, तुम्ही शासनाचे नोकर आहेत का अजित पवारांचे नोकर आहेत? जर तुम्हाला अजित पवारांचं काम करायचं असेल तर खुर्ची खाली करा आणि अजित दादाच्या त्या खताळपट्ट्यातल्या शेतीत चालगडी म्हणून राहा.
तुम्ही काय सांगाल की परवा जरांगे पाटलांचा मोर्चा यशस्वी झालेला आहे, आरक्षणाच्या संदर्भात काही अटी सरकारनं मान्य केलेल्या आहेत, मागण्या मान्य झाल्या आहेत, ओबीसीला धक्का लागतोय असं वाटतंय तुम्हाला?
ओबीसीला धक्का लागलेला आहे. मूळ डीएनए ओबीसीचा म्हणून गोडगोड बोलून काकाला घेऊन मुका दिल म्हणलं, पण त्यांनी कांटाळाच दिली. अशी आमची परिस्थिती झालेली आहे. मूळ ओबीसीच्या वेशात आम्ही ह्याच्यासाठी आलोय की खरे ओबीसी आम्ही आहेत. साडेतीनशे चारशे जाती अजून स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर ऐंशी वर्षापर्यंत उपाशी आहेत आणि आता हा बकासूर आणून आमच्या ताटात बसवलाय. आता आमच्या लेकरांनी टकाऱ्यांनी चोऱ्या करायला जायचं, वडरांनी दगड फोडायला जायचं, नाव्याच्या पोरांनी शाळेत न जाता दाड्या करायच्या, डोंबाऱ्याच्या पोरीने आता नवीन दोरी हातात घ्यायची. अशा सगळ्या वाईट अवस्था आहे. जोशाच्या कुडमुड्याच्या पोरांनी जुळी घ्यायची आणि भीक मागायला जायचं आणि आपल्या लेकरा बाळांना भाताची शेतं भीक मागून आणून जगवायची पोरं. आता आम्हाला नोकऱ्या मिळणार नाही. अन्याय हा दिसणारा होत आहे. इतक्या दिवस पाठीमागून मारली जायची, आता पुढून मारली जाते.
पण मला एक सांगा की देवेंद्र फडणवीस असं वारंवार सांगतायत ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही किंवा त्या संदर्भातली उपसमिती नेमलेली आहे, त्यामध्ये आपले शेजारचे आमदार दत्तात्रय भरणे देखील आहेत, ते देखील आहेत, बावनकुळे अध्यक्ष आहेत. काय नेमकं होणार आहे, उपसमिती स्थापन करून काय साध्य होणार आहे नेमकं
अतिशय मुख्यमंत्री साहेब म्हणतात की धक्का लागलेला नाही. एकदा त्यांनी त्याच इंटरनॅशनल मीडियाच्या समोर येऊन माझ्या बोळ्या बाबड्या ओबीसीला सांगावं की कसा धक्का लागला नाही. आता ते मुख्यमंत्री वकील आहेत, आमची पोरं अजून शिक्षणात आम्हाला आरक्षण राहिलं नाही, मिळलं नाही, अज्ञानी आहे आम्ही. त्यांनी मीडियाच्या समोर येऊन सांगावं, आम्ही ऐकायला तयार आहे. दत्ताबाबा भरणे समितीत आहेत, पण म्हणले समितीत आमचं काही चालत नाही, तुम्ही पोरांना रस्त्यावरती लढाई लढा.
असं मामांनी सांगितलं.
मामांनी सांगितलंय आम्हाला, छगन भुजबळ साहेबांनी आम्हाला सांगितलंय रस्त्यावर उतरल्याशिवाय न्याय भेटणार नाही. मामांनी सांगितलं, हर एक ओबीसीचा आमदार नेता आमच्या सोबत आहे.
पण वेगवेगळे मतप्रवाह पाहायला मिळत आहेत ओबीसीच्या मोर्चाच्या संदर्भात. आज आठवडे एक रिपाईचे जे अध्यक्ष आहेत सचिन खरात त्यांनी देखील म्हटलेले की ज्या शरद पवारांनी मंडळ आयोग ओबीसी साठी आणला त्या बारामतीमध्ये ओबीसींना मोर्चा काढण्याची काय गरज आहे नेमकी?
मंडल आयोगाची यात्रा सुद्धा पवार साहेबांनी आता चालू केलेली आहे. मंडल आयोग देखील आणला आहे. मंडल आयोगाच्या तेहतीस शिफारशी होत्या, त्यातल्या तीन केल्या, तीन.
आता पुढचं आंदोलन आमचं हेच आहे. मंडल आयोग लागू केलं ना, तेहतीसच्या तेहतीस मंडल आयोगाच्या शिफारशी लागू करा. ज्या कोणा माईच्या लाल पोटी जन्माला आला असेल ना, त्यांनी तेहतीसच्या तेहतीस शिफारशी आमच्या लागू कराव्या. एवढीच मागणी आमची, दुसरी मागणी सुद्धा नसणार आहे.
अध्यक्ष, इथली इथली महत्वाची गोष्ट सांगतो, जी ओबीसीचं आरक्षण तुम्ही म्हणताय ना, हे किती धक्का पोचल, तर बारामती तालुक्यातली घटना आहे लिमटेक गावची, जिथं ओबीसीचं आरक्षण होतं सरपंचासाठी, आज तिथं ढवाण पाटील कुणबीचा दाखला काढून सरपंच झाले.
आता ज्या पद्धतीनं
आता जर असं म्हणलं तुम्ही तर राजकीय धक्का नाही पोचणार आमच्या प्रतिनिधित्वाला. हा एक छोटा प्रयोग झाला, पूर्ण महाराष्ट्रभर असा प्रयोग होईल आणि त्यावेळेस ओबीसींना किती प्रतिनिधित्व राहिलो, म्हणजे ह्या अर्थ की जे बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या द्वारे ओबीसींना जे काही राजकीय आणि बाकीच्या स्वरूपात जे प्रतिनिधित्व दिलं, हे हळूहळू हळूहळू करून सगळं गिळंकृत करायचं षडयंत्र चालू आहे.
पण हाच प्रश्न घेऊन तुमच्याकडे येतो की नोकऱ्यांमध्ये आणि शिक्षणासाठी आरक्षणाची मागणी केली जाते. आता यांनी सांगितलं की राजकीय देखील आरक्षण सुरू झाले.
आता मला सांगा ना, नोकऱ्यामध्ये आणि शिक्षणामध्ये कारखाने ह्यांचे, कारखाने ह्यांचे, शिक्षण संस्था ह्यांचे आहेत. जर तुम्हाला शिक्षणामध्ये आरक्षण पाहिजे तर संस्था तुमच्याच आहेत ना, द्या ना तुमच्या पोरांना फुकट ऍडमिशन. आम्ही कुठं नाही म्हणतोय. कारखाने त्यांचेच आहेत, मोठमोठे उद्योग त्यांचेच आहेत. बारामतीमध्ये बघितलं तर मराठा समाजाला सगळ्यात जास्त कॉन्ट्रॅक्ट दिलं जातं. मग मला सांगा, तुम्हाला शिक्षणाची शिक्षणाच्या आरक्षणाची गरज नाही, तुम्हाला नोकरीच्या आरक्षणाची गरज नाही, यांना गरज आहे राजकीय आरक्षणाची. मगाशी जे वकील साहेबांनी सांगितलं, यांना ग्रामपंचायत मध्ये सदस्य ह्यांचाच पाहिजेत. आमचा ग्रामपंचायत सदस्य ओबीसी होत होता, सरपंच होत होता, पंचायत समिती सदस्य होत होता, आमदार खासदार होत नव्हता. ते देखील ह्यांना बघवलं नाही. म्हणजे ह्यांची घुसखोरी जी आहे ती राजकीय आरक्षणात ह्यांना पंचायत समिती, जिल्हा परिषद मध्ये टॉप टू बॉटम पर्यंत सगळं ह्यांनाच वरबडून खायचंय, म्हणून ह्यांची घुसखोरी आहे. शिक्षण आणि नोकऱ्याचा काही विषय नाही, सगळं ह्यांच्याच ताब्यात आहे आजपर्यंत.
खूप खूप धन्यवाद. हे होते ओबीसी बांधव. त्यांनी सांगितलेलं आहे की top to bottom O B C Maratha समाजाला हे सगळं हे सगळे कार्यक्रम पाहिजेत आणि त्यामुळं कुठेतरी ओबीसी बांधव आक्रमक झालेला आहे. बारामती मोर्चा काढून आपलं म्हणणं मांडण्यासाठी ते एकवटलेलं आहे. त्यामुळे Mumbai Tak, बारामती.